साक्षी, हय, सकाळी रात्री तुला काय सांगितलं होतं मी?
काय?
काय म्हणलं होतं? ध्यानात नाही का?
नाही.
आणि कामाला जायचे, लवकर पाणी ताप म्हणलं होतं.
का म्हणलं हो?
मग सकाळ मग जेवतानी.
कधी का? मग कधी?
रात्री, रात्री जेवतानी. हा.
म्हणलेलो की.
हा, मग काय तापिलं पाणी?
अहो, उन्हाळा आहे, करा गार पाण्यानं. पाणी तापा म्हणता सारखं.
गार लागत आहे ना, उन्हाळा आहे.
लागत, करा.
काय करा? तू कर गरम पाणी आणि मला गार पाणी दे. आता काम बुडलं का नाही?
नाही का, करा गार पाणी, जा लवकर.
हा, ते तापवायचं पाणी गपचिप. रात्री
ते काय असते की?
रात्री सांगितलं नव्हतं देणार?
तापवायचं.
हे भेन तापवायचे.
चला गार आंघोळीला चला.
एक काम नाही तर ऐकत. रात्री तुला त्याच्यामुळे सांगितलं होतं ना कामाला जायच्यामुळं. हा.
करा की मग, उन्हाळा कसला आहे कडक. गार पाणी करा.
हा, आणि म्हणूनच तू गरम पाण्याने करतेस, मला गार पाण्याने.
मी नाही करत.
लागू दे मला दुखणं, मरणाचं गार पाणी आहे ती.
मी गार पाण्यानेच करते.
हे गार पाण्याने करते. दे माझी मला तापव आणि दे मला लवकर सांगू. सर, रात्री सांगून बिन तशी करतेस काय?
रात्री सांगतो, सकाळी सांगाय काय होतंय?
रात्री नव्हतं का म्हणलं मला उद्या सकाळी काम?
रात्रीचं ध्यानात राहतंय का?
नाही का?
नाही की.
आणि कुठं जायला दिमाग? ध्यानात नाही काय? हा?
लवकर सांगायचं, उठ उठ म्हणून पाणी ठेव.
कुणी?
म्हणायचं नाही तसं.
हां.
झोपायचं.
हे झोपायचं करून. एक काम सांगितलं ऐकत नाही.
तुला पाणी देते गार.
कुठं गार नाही पाणी, काय पाणी?
ए, पुरे, थांब. मी देतो त्याला पाणी. मी देतो की पाणी. राहू दे, राहू दे माय. राहू दे, मी देतो. हा, राहू दे. त्या नादा लागू नको. ते माझं तिथं आहे. राहू दे. चल, देतो मी पाणी तुला आंघोळीला. कुठे जायचं तुला?
तू पप्पा काय हे केलं का?
ए, जाऊ दे. मी देतो की पाणी.
हा, द्या ना मग.
तू काय लेकराला का टाकते?
हा, द्या.
माझं ते राहा. लेकराला नीट बोलायला येत नाही का तुला?
हा, द्या, द्या, द्या मला तापून द्या.
देतो, देतो.
तुम्ही द्या तापून.
तापीलं की तुझ्या माईनं पाणी.
कोणी?
ए, तुझी आई ना?
ना, माझी मला हिच्याकडून घ्यायची तापून.
तिच्याकडून काय? काय? इथं काय नाही का पाणी?
ए, तू इथे दे तापून.
ए बाय, राहू दे. लेकराला बोलतो काही बी.
हो, बस, आणतो, आणतो.
काय? हा बाबा. काय?
आम्ही बोलायला ना.
हा, सारखं वाज.
बोल.
गार पाणी देते, हा?
हा, सर.
काय मग, काय बापाचं काय?
तुला रात्री सांगितलं लवकर हे कर.
सकाळी सांगायचं काम असतं का? मला का ध्यानात राहतंय का? एवढं मोठं काम असतंय मला.
आज
सकाळी उठल्या उठल्या भांडे घासते.
मी कामाला गेलो का, बरं का, त्या म्हशीला ती हे कर, पाणी ती पाजायची, म्हैस आहे बांधलेली, पाणी वैरण करायचं बरं का. घरच्या घरी इथं पेंडी आहे, ती तोडायची आणि टाकायची. हा?
होय, का तोंड आहे.
हा, मग काय काय तशीच टाकायची हो काय इथं म्हैस आहे पुन्हा उपाशी ऊन मरण, ऊन आहे मरणाचं बरं का?
हो, हाय की माझ्या.
हं. काय आहे की माझ्या माग?
म्हशीचं.
तापव की थोड्या, लगेच होतंय पाणी तापवायचं.
ताप अजून चूल ती पेटवायची, पेटते का चूल लवकर?
आता गार पाण्यानं करू का मग? हा.
करा, मी बी गार पाणी करणार आहे.
काय
चला मग तापते थोडं. चला.
हा, चल तापव.
चला.
हा चल. रात्री सांगितलं तर नाही आणि तसंच बसायचं ताप म्हणतं.
तुमचं सांगायचं काम असतं.
हो, सांगायचं किद्दा तुझ्या मागं लागतो सारखंच तापव तापव म्हणून.
मला काय ध्यानात राहतं का? एवढं मोठं काम असतंय का? तुम्हाला काय आहे काम?
मला कामाला नव्हतं जायचं, तुला घरचंच काम आहे ना, मला तर तिकडे जावं लागतं दुसऱ्याच्यात.
पाणी आलंय.
हा.
घरचं काम का थोडं.
आता बाप्पाला सांगितलं बिनकाम मस्ती लागेल खवलाय. हा काय खेळूया?
हो,
चल ताप लवकर, आता 8 वाजले तर मला जायचं लवकर. 9 साडे 9ला मला कामाला जायचंय. काय तापवतोय उद्या सांगितलं कळत नाही का? लवकर जा ताप, चल लवकर.
तापते म्हणले की एवढं उष्ण काय होईल?
मग रात्री सांगू ना रे, रात्री सांगू नाही का त्याला कळालं? जा तापव. हा.
दात असं तवर.
हो.
तापते.
दे मला बरं सांगू.
आणून देऊ का लगेच?
बरं माझी बरं बरं माझी मी घेतो, जातो इथून. तापव पाणी.
पाणी तापू का बरंच देऊ आणून आधी?
माझी मी घेतो म्हणलं ना आता काय काय नाही. आणि लवकर 20 मिनिटात पाणी तापवायचे झालं पाहिजे. ऐ, कवा तिकडंच घ्या. हा होय.
उगं उगं म्हणलंय तुम्हाला.
तापिलच ना, लय चाप राहीस ना.
हा, माझ्या ध्यानात राहत नाही. शेवट बायको आहे की मी तुमची का नाही? आ?
चाप रे.
आणि चला.
मी मला वाटलं तापिलच नाही काय की.
करा आंघोळ, चला.
हो उत तापलंय का नाही?
ओतून ठेवले, चला.
उतरून ठेवलंय. मला काय वाटलं, मला वाटलं नाही काय की तापिलं.
तापले, चला.
हो ते चापलं ना. हे आणि ती ही ती म्हशीला ती ध्यान राख बघ, मी गेलो कामाला क्या. हा उतर पाणी.